मनसेच्या बैठकीची. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत रंगशारदामध्ये महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. सकाळी साडेदहा वाजता मनसेचे नेते, सरचिटणीस तसंच मुंबईतील प्रमुख पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आगामी विधानसभा निवडणूक तसंच संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीनं या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीत राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. चार नावं ही विधानसभेसाठी समोर आल्याचं पाहायला मिळतंय, ज्यात मुंबईतल्या जागांसाठी नावांचा प्रस्ताव हा मनसेनं ठेवलेला आहे. मनसेनं या जागा समोर केलेल्या आहेत आणि विधानसभेसाठी आपले उमेदवार हे निश्चित केल्याचंही कळत आहे. मात्र महायुतीकडून की महाविकास आघाडीकडून नेमका कोणाचा त्यांना पाठिंबा असणार आहे याबद्दल अजूनही कोणतीही अधिकृत माहिती ही समोर येऊ शकलेली नाहीये. आणि या संदर्भातला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज राज्यव्यापी कार्यकर्ता मेळावा बोलावलेला आहे. वांद्रे इथल्या रंगशारदा हॉटेलमध्ये हा मेळावा पार पडणार आहे. त्याची पार्श्वभूमी तयारी पूर्णपणे करण्यात आलेली आहे. मोठा बॅनर लावला आहे एंट्री गेटवर. पदाधिकारी जिथून आत जातील त्या तिथे मनसेचे झेंडे देखील या संपूर्ण परिसरामध्ये लागलेले आहेत. आपण पाहू शकता हा राज्यव्यापी पदाधिकारी मेळावा आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे हे आता तयारीला लागलेले आहेत. वीस जागा त्यांनी मागेले मागितल्या आहेत. या व्यतिरिक्त खरं तर जी त्यांच्या पक्षांतर्गत निवडणूक आहे ती देखील आज पार पडणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये ज्यावेळेला फूट पडली त्यावेळेला महत्त्व किती असतं पक्षांतर्गत निवडणुकीसाठी हे सर्व पक्षांना समजलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज मनसे देखील आपला पक्षांतर्गत निवडणुकीची प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्याची तयारी आज जवळपास ह्या मेळाव्याची आणि पक्षांतर्गत निवडणुकीची पूर्ण झालेली आहे. सकाळी साडेदहा वाजता मेळाव्याला सुरुवात होणार आहे आणि स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे या मेळाव्याला संबोधित करून विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचाराचा नारळ ते फोडणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.